जागा वाटपाच्या संदर्भात आज महाविकास आघाडीची दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची जागा वाटपाच्या संदर्भातली चर्चा जी आहे ती आता अंतिम टप्प्यात येताना दिसते आहे. मात्र आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सामावून घ्यायचं का, या सगळ्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आता निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे चौदा किंवा पंधरा जानेवारीला सोनिया गांधी, शरद पवार, ठाकरे या सगळ्यांची सुद्धा एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर जागा वाटपाच्या फॉर्म्युलाच्या संदर्भामध्ये सुद्धा बैठकीमध्ये अंतिम निर्णय होणार असल्याचं बोललं जात आहे. तर ही महत्त्वाची बैठक असेल. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षांचे नेते जे आहेत महत्त्वाचे ते आजच्या या महाविकास आघाडीच्या दिल्लीमधल्या बैठकीसाठी हजर राहणार आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय होऊ शकतो. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, काय अधिकची माहिती आहे? महत्त्वाची बैठक आहे महाविकास आघाडीची, वंचितचा निर्णय सुद्धा येऊ शकतो.
इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सातत्यानं मूठ घट्ट होते असं सांगितलं जातं, मात्र वस्तुस्थिती ही वेगळी पाहायला मिळते.
हम्म
एकीकडे आप सोबत इंडिया आघाडीच्या नेत्यांनी काल चर्चा केली, मात्र दुसरीकडे गुजरातमध्ये जाऊन अरविंद केजरीवाल यांनी आपच्या एका भरूचमधून एका लोकसभा उमेदवाराची घोषणा केली. आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक म्हणून सांगितलं सांगण्यात आलं होतं, मात्र त्या बैठकीसाठी फक्त संजय राऊत राजधानी दिल्लीमध्ये दाखल झाल्याची प्राथमिक माहिती हाती येत आहे.
हम्म बरं.
बाकी काँग्रेस असो किंवा इतर पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुप्रिया सुळे असो या देखील या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं होतं. Nana patole, अशोक चव्हाण हे काँग्रेसच्या वतीने उपस्थित असणार सांगण्यात आलं होतं. मात्र अद्यापर्यंत हे दोन्ही नेते दिल्लीमध्ये दाखल झाले असल्याची कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये.
हम्म
त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये नक्की काय सुरू आहे या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. दुसरीकडे जे ज्या पक्षाचे नेते या बैठकीला उपस्थित राहून स्वतःच्या पदरामध्ये जास्तीत जास्त जागा ज्या आहेत पाडण्याचा प्रयत्न या बैठकीमध्ये होणार आहे.
हम्म ठीक आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात नक्की काय भूमिका या बैठकीमध्ये मांडली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये नक्की काय सुरू आहे हा गोंधळ एक प्रकारे चव्हाट्यावर आला असल्याचं म्हणता येईल.
हो, अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या माहितीसाठी.